बघता बघता श्रावण महिन्यातील पहिला सोमवार देखील आला आणि आता शिवशंकराची पूजा उपासना करण्याचा हा संपूर्ण महिना अगदी दरवळून जातो भगवान शिवशंकराच्या उपासनेमध्ये. मी तर जेव्हा शिवशंकरांची उपासना करते तेव्हा जेव्हा जर मंदिरात नाही जमलं तर घरच्या घरी करायची कशी हे तुम्हाला सांगितलं आहे. रुद्राभिषेक सांगितलेला आहे सगळ्या थोडक्यात, जो आपण गुरुजींकडून करून घेतो तो आपण स्वतः देखील करू शकतो. मनातला भाव शुद्ध हवा आहे, अंतकरण जे मनातलं आहे ते परमात्म्याशी कनेक्ट करायचं आहे आणि मग शिवलिंगावरती विधिवत पूजा करायची आहे. पाण्याचा जो लोटा आहे तांब्याचा त्यामध्ये एक रुद्राक्ष टाकायचा आणि त्याने महादेवाला अभिषेक करायचा आहे. मृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे, महामृत्युंजय मंत्र. त्यानंतर पांढरी फुले, बेलपत्र अर्पण करा, भस्म लावा. रुद्राक्ष असेल तर रुद्राक्षाची माळ महादेवाच्या पिंडीला अर्पण करा आणि नंतर ती माळ स्वतः पुन्हा आपल्या जवळ घ्या.